श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी मिठाचे विशेष महत्त्व आहे. यामुळे लक्ष्मीचा वास घरामध्ये होतो. मीठ घरामध्ये श्रीमंती येण्यास मदत करते, पैशाची आवक वाढवते. मिठाचे स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या अनेक गोष्टींमध्ये विशेषतः जेवणाची चव वाढवण्यासाठी मीठ वापरले जाते. त्याचबरोबर जीवनातील समस्यांवर मात करण्यासाठी मिठाचे उपयोग ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले आहेत. असे मानले जाते की मिठाचे उपयोग अतिशय जलद परिणाम दर्शवतात. मिठाचा उपयोग घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढवतो. एवढेच नव्हे तर पैशाची संबंधित समस्या झटपट दूर देखील होतात. कर्जमुक्तीसाठी मदत होते आणि आर्थिक उत्पन्नाचे नवीन मार्ग निघतात. मात्र यासाठी बारीक मिठाचा नव्हे तर खडे मिठाचा वापर करणे आवश्यक आहे. ते समुद्रमंथनातून उत्पन्न झालेले आहे. म्हणूनच मिठाला लक्ष्मीचा भाऊ देखील म्हटले जाते. त्याचा वापर केल्याने घरामध्ये वैभव लक्ष्मी नांदते. त्यासाठी कोणते उपाय आपल्याला घरामध्ये करायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्ही Bramhandnayak चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर मित्रांनो, एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये नैसर्गिक मीठ म्हणजे खडे मीठ चार ते पाच लवंगा एकत्रित करून ती वाटी घरातल्या कोणत्याही कोपऱ्यात ठेवून द्यावी. या प्रयोगाने घरातील केवळ नकारात्मक ऊर्जा नष्ट होणार नाही तर आर्थिक अडचणी देखील कमी होतात. मीठ आणि लवंगा यांच्या मिश्रणाचे पाणी घरात फिरवावे. असे केले असता घरात इतका सुगंध दरवळत राहतो. तसेच छोट्या छोट्या वाट्यांमध्ये खडे मीठ भरून त्यामध्ये लवंगा टाकून तुम्हाला प्रत्येक रूममध्ये ठेवायचे आहे. प्रत्येक रूममध्ये ठेवणे शक्य नसेल तर किमान तुमच्या घराच्या हॉलमध्ये एखाद्या काचेच्या बाऊलमध्ये खडे मीठ भरून त्यावर पाच सात लवंगा ठेवायच्या आहेत.
आणि ही वाटी तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायची आहे जिथून ते कोणाच्याही दृष्टीस पडणार नाही. घरातील जी काही नकारात्मकता आहे ती शोषून घेण्याचे काम त्या वाटीमध्ये असलेले मीठ करत राहील. हे खडे मीठ ठेवल्यानंतर मिठाला जर पाणी सुटले किंवा त्यावेळेस तुम्हाला ते किचनच्या सिंगल पाण्यात विसर्जित करायचे आहे. आधी सांगितल्याप्रमाणे खडे मीठ लक्ष्मीचा भाऊ आहे, त्यामुळे आपल्या घरात त्याचा प्रभाव लवकर पडतो. तसेच लक्ष्मी प्राप्तीचा सगळ्यात प्रभावी उपाय हा आहे. शुक्रवारी हा उपाय तुम्ही करून बघा. तुमच्या घरात असलेली आर्थिक समस्या हळूहळू नष्ट व्हायला सुरू होईल. जोपर्यंत तुम्हाला परिणाम जाणवत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करा किंवा तुम्ही प्रत्येक शुक्रवारी हा उपाय करून पहा. हा उपाय करून दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी ते तुम्हाला निर्मल्यात टाकायचे आहे आणि हे मीठ जे आहे सर्व अडचणी दूर करण्यासाठी काम करेल. जर तुम्हाला किंवा तुमच्या घराला कोणाची दृष्ट लागली असेल तर एक चिमूटभर मीठ घेऊन त्यावरून उतरून वाहत्या पाण्यात सोडून द्या. त्यामुळे नजरदोष दूर जातो. व्यक्तिगत बाधेसाठी एक चिमूटभर मीठ घेऊन ते सायंकाळी आपल्या अंगावरून तीन वेळा उतरून बाहेर टाकून द्यावे. असे सारखे तीन दिवस करावे. जर या उपायाने फरक पडत नसेल तर ते मीठ बाहेर न टाकता शौचालयात टाकून द्यावे. तुम्हाला याचा नक्की फरक दिसेल. वास्तुदोषात मिठाचे उपाय सांगितले आहेत. छोटा काही वास्तुदोष आपण दुरुस्त करू शकत नाही व त्यामुळे मन नेहमी भयग्रस्त आणि चिंताग्रस्त राहते. अशा वेळी तुम्ही हातात मीठ धरून थोडा वेळ उभे राहावे आणि मग वॉश बेसिनमध्ये मीठ टाकून नळ चालू करावा व मीठ पूर्णपणे वाहून द्यावे. यामुळे घरात जो काही दोष असेल तो त्या पाण्यात मिठाबरोबर वाहून जाईल. धनप्राप्तीसाठीही मिठाचे काही चमत्कारी उपाय आहेत, ते आत्ता आपण पाहूयात. मिठाला काचेच्या बरणीत ठेवावे व त्यात दोन चार हिरवे वेलदोडे व लवंगा टाकाव्यात. असे केल्याने पैशाची आवक वाढते आणि घरातील बरकतही वाढते. या उपायाने मिठास तर सुगंध येईलच, शिवाय धनाची कमतरताही भासणार नाही.
मीठ आपल्या जेवणातील आणि जीवनातील अविभाज्य भाग आहे. मीठ जास्त असेल तर पदार्थ खारट आणि नसेल तर पदार्थ आळणी होतो, म्हणून त्याचे प्रमाण संतुलित असावे लागते. जीवनातही प्रत्येक गोष्टीचा वापर मिठासारखा संतुलित परिणाम प-, प्रमाणात करावा लागतो. मिठाच्या बाबतीत आपल्याला करायचे आहे ते म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये असलेले मीठ कधीही संपून द्यायचे नाही. आपल्या स्वयंपाकघरात मिठाचे एक पॅकेट शिल्लक ठेवायचे आहे. मीठ भरणीमध्ये बरणीमध्ये भरून ठेवल्यानंतर त्यामध्ये दोन लवंगा टाकायच्या आहेत. यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांचे आरोग्य चांगले राहते आणि आपल्या घरात सुख समृद्धी नांदते. पण मीठ कधीही स्टील किंवा लोखंडी भांड्यात ठेवू नये. शिवाय मीठ थेट एखाद्याच्या हातात दिले जाऊ नये आणि ते घेऊ देखील नाही. यामुळे परस्पर संबंध खराब होतात. अशी मान्यता आहे की मीठ नेहमी शुक्रवारच्या दिवशी खरेदी करून आणावे. प्रत्यक्ष शुक्रवारी शक्य झाले नाही तर किमान महिन्यातील एखाद्या शुक्रवारी तुम्हाला खडे मीठ खरेदी करून आणायचे आहे. मिठाचे हे उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचे आहे ते आत्ता आपण जाणून घेऊया. आपल्याला जेव्हा खूप थकवा येतो तेव्हा आपण गरम पाण्यात मीठ टाकून त्या पाण्यात पाय ठेवून असे केल्याने शरीरातील थट थकवा क्षणातच दूर होतो. हाच प्रयोग आपण आंघोळीच्या वेळेस केला तर त्याचाही निश्चित फायदा होतो. आठवड्यातून एक दिवस आंघोळीच्या गरम पाण्यात थोडे मीठ घालून आंघोळ करून पहा. शरीराला आलेली मरगळ ही क्षणातच दूर होते. मुळातच मीठ अस्वच्छता आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करणारे नैसर्गिक घटक आहे. याचा वापर आपण रोज आपली फरशी पुसताना त्या पाण्यात करायचा आहे. यामुळे संपूर्ण घरामध्ये असलेले वास्तुदोष हळूहळू नष्ट होतात आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आपल्या अवतीभोवती ऊर्जेचे जे वातावरण असते ते सकारात्मक असेल तर कामाला गती मिळते आणि नकारात्मक असेल तर कामे अडकून पडतात. आपल्या घराच्या बाथरूममध्ये सगळ्यात जास्त नकारात्मकता असते. बाथरूममध्ये आपण कुठलेही उपाय करत नाही, पण बाथरूममध्ये आपण मिठाचा वापर करू शकतो.
आणि हा वापर केल्यामुळे बाथरूममध्ये असलेली नकारात्मकता ही क्षणातच दूर होते. एवढा हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्हाला प्रत्येक शनिवारी करायचा आहे. प्रत्येक शनिवारी शक्य नसेल तर किमान अमावस्येला हा उपाय तुम्हाला करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा उपाय करण्यासाठी काचेची एक वाटी किंवा बाऊल वापरायचा आहे आणि त्यात तुम्हाला थोडेसे खडे मीठ भरून बाथरूममध्ये अशा ठिकाणी ठेवायचे आहे जेथे कोणाच्याही दृष्टीस पडणार नाही. बाथरूममध्ये असलेले नकारात्मक ऊर्जा मीठ शोषून घेते आणि तुमच्या घरात त्याचे चांगले परिणाम तुम्हाला दिसून येतात. त्यानंतर त्याचा एकंदरीत प्रभाव वास्तूच्या शांतीवर अतिशय परिणाम परिणामकारक ठरतो. घरामध्ये होणारे वादविवाद आणि कलह यामुळे दूर होतात आणि पैसा येण्याचा मार्ग मोकळा होतो. स्वयंपाक करतानाही मीठ कमी जास्त झाले असेल तर ते आपण नंतर टाकू शकतो, परंतु स्वयंपाक करतानाच भाजी चाखून पाहू नये, त्यामुळे दरिद्रता येते असे म्हटले जाते. कारण भगवंतांना नैवेद्य दाखवल्याशिवाय स्वयंपाक खाऊ नये, तसेच मीठ कोणाच्या हातावर देखील देऊ नये. मिठामुळे तुमची दरिद्रता जाऊन आई लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील. सर्वात आधी तुम्हाला थोडे काळे मीठ घ्यायचे आहे. ते मीठ एका लाल कापडात घेऊन त्याची गाठोडी तयार करा आणि ते गाठोडे तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावून द्या. यामुळे तुमच्या घरात येणाऱ्या निगेटिव्ह ऊर्जा घरात प्रवेश करू शकणार नाही. एका काचेच्या वाटीत समुद्री मीठ घेऊन बाथरूमच्या कोपऱ्यात ठेवून द्यावे. बाथरूममध्ये खडे मीठ ठेवल्याने घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. यामुळे माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात आपल्या घरामध्ये निवास करते. परंतु प्रत्येक महिन्यात हे मीठ बदलवावे. जुने मीठ टाकून द्यावे, त्यात नवीन मीठ भरावे. टॉयलेटमध्ये एका कोपऱ्यात हे समुद्री मीठ काचेच्या बाऊलमध्ये भरून ठेवावे व पंधरा दिवसांनी ते टॉयलेटच्या बेसिंगमध्ये टाकून द्यावे. नवीन मीठ भरावे. जर टॉयलेटचा दरवाजा चुकीच्या दिशेला असेल तर त्याच्या उंबऱ्यावर लाल रंगाने जाड रेष काढून घ्यावी. यामुळे वास्तुदोष दूर होतो.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल, तुमच्या उपयोगी पडला असेल तर कृपा करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.